हॅलो फ्रेंड्स, मी हर्षा. आज आपण बनवूया लौकी. कोणी याला दूधी भोपळा पण म्हणतात. हे शरीराला खूप चांगलंच टेस्टी असते खायला, पण पुष्कळ जणांना आवडत नाही. पण कसं असते, ही बनवायची पद्धत सारखी असते, पण जी शिजवतो आपण भाजी त्या पद्धतीवर पण भाजीची टेस्ट डिपेंड असते. सगळ्यात पहिले आपण हे लौकी कट करून घ्यायचं. त्याचा मी साल काढत नाही, कारण की ते पण महत्त्वाचं आहे आपल्या डायजेशनसाठी. नंतर एक टमाटो चिरून घ्यायचा मोठा आकाराचा आणि एक मोठ्या आकाराचा कांदा चिरून घ्यायचा. लसण अद्रकची पेस्ट मी पहिलेच बनवून ठेवत असते. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. मी बारीक बारीक गोष्टी तुम्हाला सांगणार आहे त्याच्यातल्या, काय काय आपण टिप्स फॉलो करू शकतो. सगळ्यात पहिले आहे ना, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात पहिले आपण गॅस पेटवून घेऊया आणि कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आणि जिरं टाकायचं. मोहरी जिरं चांगलं तळतळू द्यायचं. त्याच्यानंतर जो आपण कापलेला कांदा होता तो पूर्ण टाकून घ्यायचा त्याच्यामध्ये आणि तो कांदा आणि कढीपत्ता, सॉरी ते विसरली ती मी, कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची आणि हिंग टाकायचं. सगळ्यात पहिले हे कांदा, आलं लसणाची पेस्ट हे चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे चांगलं ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं. नंतरच त्यामध्ये मसाला टाकायचा. मी टाकला आहे 2 चम्मच तिखट टाकलं आहे, 1 चम्मच मीठ टाकलं आहे, 1 चम्मच धनिया पावडर टाकला आहे, अर्धा चम्मच गरम मसाला टाकला आहे. तो चांगला भाजून घेतला आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये लौकी टाकली आहे कट केलेली आणि ते चांगली आपल्याला मसाल्यामध्ये होऊ द्यायची आहे. त्याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. ते चांगली भाजून घ्यायची मसाल्यामध्ये खालीवर करून आणि नंतर त्याला प्लेटने झाकून ठेवायचं. किमान याला 10 मिनटं तरी लागतात शिजायला, पण अशा पद्धतीने केलं तर खूप टेस्टी बनते आणि पाण्याचा वापर केला तर त्याला थोडीशी चव व्यवस्थित येत नाही. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही करून पहा. माझे चॅनल तुम्हाला आवडत असेल, व्हिडिओज आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आणि आपण नाशिकमध्ये क्लाउड सर्व्हिस सुरू केली आहे, तर तुम्हाला काही ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. कॉन्टॅक्ट नंबर मी पुढे प्रोव्हाइड केला आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.